आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या डाळीचं वरण. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, मी हरभरा डाळ शिजवून घेतलेली आहे. ही हरभरा डाळ शिजवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण तेल टाकलेले आणि मसाला, हा घरचा मसाला आहे, लसूण अद्रक आहे, कांदा खोबरं आहे आणि मीठ आहे. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये राई मोहरी टाकणार आहोत. मोहरी चांगली तडतडू द्यायची, मोहरी नाही तर काय कडवटपणा लागतो आपल्याला वरणामध्ये. ठीक आहे, बघा मोहरी कशी तडतडली. आता त्याच्यामध्ये आपण लसूण अद्रक टाकणार आहोत. लसूण अद्रक टाकलं, त्याला हलवून घ्यायचं, मग त्याला करपायची भीती वाटते. आणि जो मसाला आपण काढून घेतलेला आहे का नाही, हे घरचा मसाला आहे, काळा मसाला, हे लसूण, हे कांदा आणि खोबऱ्याचं हे वाटण आहे आणि मीठ आहे, हे याच्यामध्ये टाकून द्यायचं. तेलातच टाकून द्यायचं, ते पूर्ण हे करायचं, मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर मी हरभरा डाळ शिजवलेली आहे, हरभरा डाळ शिजवलेली आहे ती टाकायची. हे बघा वर हरभरा डाळ शिजवलेली आहे, ते टाकून दिले मी. आपल्याला जसं लागेल त्याच्यानुसार आपण घट किंवा पातळ करू शकतो. आमच्या इथं शक्यतो जरा घटच खातात, पातळ नाही खात, त्यामुळे मी एवढं ठेवणार आहे. थोडं पाणी टाकणार आहे. हे बघा कशी उकळी आलेली आहे आपल्या वरणाला. हरभऱ्याच्या डाळीचं वरण खूप सुंदर अप्रतिम लागते चवीला.